जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर दिवाळीच्या फराळामध्ये लाडू, करंजी असे बरेचसे गोड पदार्थ खाऊन तुम्ही देखील कंटाळले असतील ना, तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी बनवणार आहे शंकरपाळी, पण गोड नव्हे तर खारी शंकरपाळी, तीही भरपूर लेअर्स असणारी, जी की बनवायला अगदी सोपी आहे, कमी वेळात कमी साहित्यात होते आणि दिसायला अप्रतिम दिसते, त्याचसोबत खायला तर भन्नाट लागते. तर चला जास्त वेळ बोलत बसत नाही, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, ही भरपूर लेयर्सवाली खारी शंकरपाळी बनवण्यासाठी हे बघा मी इथे 2 वाटी इतका मैदा घेतलेला आहे. तुम्ही जास्तही घेऊ शकता, पण माझं इथे 2 वाटीचं माप आहे, त्यामुळे मी 2 वाटी मैदा इथे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ना आता इथे ओवा घ्यायचा आहे अर्धा ते 1 चमचा आणि असा हातावर चुरून मगच टाकायचा आहे, जेणेकरून याचा फ्लेवर्स मस्त येतो आपल्या मैद्यामध्ये. त्याचसोबत इथे चमचाभर तीळ सुद्धा ॲड करणार आहे मी, म्हणजे जेव्हा आपण हे तळतो ना तेव्हा ह्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि क्रंची सुद्धा लागतं. त्याचसोबत 1 चमचा जिरा ॲड करतेय मी. हे थोडंसं हाताने व्यवस्थित असं मिक्स करायचंय आपल्याला. तुमच्याकडे ते काळे तीळ किंवा काय त्याला कलोंजी म्हणतात ते सुद्धा ॲड करू शकता, दिसायला छान दिसतं ते. त्याचसोबत चवीपुरतं मीठ, मिठाचा वापर इथे ना कमी करायचा आहे, जास्त खारट हे चांगलं लागत नाही अजिबात. आणि त्याचसोबत इथे मी अमूलचं तूप यूज करतेय, 2 चमचे इतकं. थंडच तूप आहे, गरम तूप अजिबात वापरायचं नाहीये. जेव्हा आपल्याला एखादा पदार्थ कुरकुरीत हवा असतो, जसं की चकली वगैरे, तेव्हा आपण गरम तुपाचं किंवा तेलाचं मोहन त्याच्यामध्ये घालतो. पण ही शंकरपाळी जी आहे ना खारीवाली, ती जरा खुसखुशीत असते कुरकुरीतपेक्षा, तर त्याच्यासाठी ना इथे थंडच तूप आपल्याला वापरायचं आहे. आणि हे बघा सगळं असं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचंय. तर म्हणजे असं व्यवस्थित मळून घेतलं ना की हे बघा हातात असं प्रेस करून बघायचं, असे ना गुठली बनली पाहिजे, जेणेकरून आपलं तूप ना सगळ्या दिशेला म्हणजे बाजूला लागले असं आपल्याला समजतं. तर ह्याच्यामध्ये मी थंडच तुपाचा वापर केला आणि पाणी सुद्धा गरम किंवा कोमट नाहीये, हा आपलं नॉर्मल जे पाणी असतं ना तेच मी यूज केलंय. आणि 2 वाट्या मैद्याला ना 1 वाटी पाणी घेतलेलं आहे मी. तर थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, because आपल्याला हे मिश्रण ना जास्त पण पातळ नको आहे किंवा जास्त पण घट्ट नको आहे आणि प्रॉपर असं मळायचं आहे त्याला. मी इथे पसरत ताट घेतले त्यामुळे सगळीकडे पसरतंय. तुमच्याकडे असं मोठा बाऊल किंवा काही वाटगं वगैरे असेल ना तर तुम्ही त्याच्यात मळू शकता.
हे बघा, सगळं असं चुरून हाताने मळून घ्यायचंय आपल्याला व्यवस्थित असं. इथे मी मैद्याचा वापर केलाय, तुम्ही गव्हाचा देखील वापर करू शकता, काहीच हरकत नाही. Because बऱ्याच जणांना मैदा चालत नाही, डायजेशन होत नाही म्हणतात, तर तुम्ही ना गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. जर त्याची रेसिपी हवी असेल ना तर कमेंट करा, मी नक्की बनवेन. तर आपण हे पीठ मळून घेऊया जरा. तर मंडळी हे बघा, काहीसं अशा कन्सिस्टन्सीचं आपलं पीठ मळून झालेलं आहे. छान असं 10 ते 15 मिनिटं ना मळायचं ह्याला, जेणेकरून आपली शंकरपाळी मस्त अशी खुसखुशीत आणि लेयर्स भरपूर येतात. हे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी काहीशी अशी आहे, जास्त पण जाड नाहीये किंवा जास्त पण पातळ नाहीये. तर त्याला गोल गोळा करायचा ह्याचा आणि छान असं कॉटनच्या कपड्यात किंवा एका बाउल खाली ना ह्याला 15 ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचंय. आणि मी जे पाणी घेतलेलं ना 1 वाटी, त्याच्यातलं सुद्धा फक्त अर्ध्या वाटी पाण्याचा मी वापर केलेला आहे. जर तुम्हाला अजून थोडंसं पातळ हवं असेल ना तर तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. त्याच्यावर झाकण देऊन ह्याला 15 ते 20 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तर आपण पीठ तर मळून एक बाजूला ठेवलंय मंडळी. आता ना त्या पिठाला आतमधून जे लेयर्स असतात ना त्याच्यात लावण्यासाठी ना एक आपण असं थोडंसं पेस्ट टाईप बनवून घेऊया. सो त्यासाठी मी ते 1 ते 1.5 चमचा तुपाचा वापर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मैदा घ्यायचा आहे आपल्याला 1 चमचा इतका, आणि चमच्याच्या सहाय्याने ना प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचंय. हे असं केल्याने ना आपल्या शंकरपाळीला टेस्ट खूप छान येते. मस्त अशी पेस्ट करून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. जास्त पण करायची नाही, इतकी 1 चमचा तूप आणि 1 चमचा मैद्याची बरोबर होऊन जाते पेस्ट. हे बघा. तर म्हणजे हे बघा, आपण पीठ छान असं 20 ते 25 मिनिटं बाजूला ठेवलेलं बघू शकता, अगदी सॉफ्ट असा डोप झालेला आहे. तर आता काय करायचं, पीठ कधी पण ना मळून ना 15 ते 20 मिनिटं बाजूलाच ठेवायचं, जास्त काही करायची नाही. छान असे सगळे जिन्नस त्यामध्ये मुरले जातात आणि पीठ सुद्धा सॉफ्ट होतं अगदी आपलं. हे बघा, बघू शकता. आता ना ह्याला परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं छान असं आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, चपातीला करतो ना नॉर्मल अगदी तसेच. तर इथे मी ना ह्या एवढ्याशा डोचे 3 ते 4 गोळे होतील, हे बघा बघू शकता. तर ते आधी करून घ्यायचेत आपल्याला आणि मगच लाटायला घ्यायचंय. जितकं तुम्ही पीठ मळाल ना तितका तुमचा पदार्थ चांगला बनला जातो. तर आता हे गोळे ना एक एक करून घेऊन ह्याची ना चपाती लाटायची, एकदम पातळ झाली पाहिजे हा चपाती. आणि याला पीठ किंवा काही तूप लावायची गरज नाही, कारण आपलं मैद्याचं पीठ बघू शकता अजिबात चिकटत नाहीये. मस्तपैकी अशी मोठीच्या मोठी चपाती लाटून घ्यायची आहे पोळपाटाच्या आकाराची.
तर हे बघा, इतक्या आकाराची मी ना चपाती लाटून घेतली. आपला हा गोळा लास्टचा ना छोटासा होता, त्यामुळे चपाती देखील छोटीशी झाली आहे. बघू शकता किती पातळ लाटली आहे मी. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इतकी पातळ लाटायची आहे तुम्हाला. जितकी पातळ तुमच्याच्याने लाटणं होईल ना तितकी पातळ तुम्हाला ही चपाती लाटायची. आणि बघू शकता अजिबात पोळपाटाला वगैरे चिकटत नाही. तर आपण एका ताटात ना काढून ठेवूया. हे बघा अशा पद्धतीने. आणि बाकीच्या सुद्धा ना लाटून घेऊया चपात्या. तर मंडळी हे बघा, आपले जे 4 गोळे होते ना त्याचे 4 चपात्या अशा मी बनवून घेतलेल्या आहेत. तर आता काय करायचं, एक एक चपाती इथे ठेवायची अशी पोळपाटावर. थांबा, ही छोटी आहे, आपण दुसरी घेऊया. आणि मैद्याची पोळी जेव्हा तुम्ही लाटून ठेवताना थोडीशी आकसली जाते, काहीच हरकत नाही. तर आता काय करायचं, आपण जे बनवलेलं ना तूप आणि मैद्याचं ते थोडंसं ह्याच्यावर टाकायचंय आणि असं पूर्ण चपातीला लावून घ्यायचंय, जास्त पण लावायचं नाही. हे बघा, आणि जी दुसरी चपाती आता आपण सगळ्या लाटून घेतलेत ना, तर दुसरी चपाती पण ह्याच्यावर अशी झाकायची आपल्याला. प्रॉपर एकदम अशा सेम आकारात झालेत सगळ्या. ह्याला सुद्धा लावून घ्यायचंय त्याला आपण बनवलेलं. तुम्ही चमच्याच्या सहाय्याने लावू शकता, पण हाताने कसं सगळीकडे लागलं जातं ना राव, म्हणून हातानेच लावते मी. आता जी तिसरी चपाती आहे ती पण आपण झाकूया ह्याच्यावर, ती छोटीवाली घेऊया. असं केल्याने आपल्या शंकरपाळीला लेयर खूप छान येते. सो मिनिमम तुम्ही 3 घेऊ शकता चपाती, मी इथे 4 घेतलेल्या आहेत. आणि आता जी लास्ट वाली आहे ती पण ह्याच्यावर ठेवून देऊया. मेक शुअर की तुमच्या ना सगळ्या चपात्या लहान असो किंवा मोठ्या सेम आकाराच्या बनवा. हे बघा, जसं की मी बनवले तिथे. हा थोडंफार इकडे तिकडे होतं म्हणा, एवढं काय कोणी प्रॉपर बनवू नाही शकत. हे बघा, आत्ता सगळं ते मिश्रण लावून झालेलं आहे. संपवून टाकायचं ते मिश्रण, कारण परत काही कामी नाही येणार ते आता आपल्या. हा थोडंसं मिश्रण ना मी एवढं वाटीत ठेवलेलं आहे, का ते तुम्हाला नंतर सांगते मी. आता काय करायचं, आपण जसं रोल बनवतो ना, क्रीम रोल वगैरे कसं वाळले जातात, अगदी तसं बनवायचं आहे. पण हे बघा, मध्ये अजिबात एअर नाही राहिली पाहिजे. असं प्रेस करून करून तुम्हाला हे रोल बनवायचे. नाही तर आपण कसं कधी कधी पटकन असा रोल बनवतो, सो तसा न बनवता हे बघा, प्रत्येक एकदा वाळलं ना की तुम्हाला इथे थोडं थोडं प्रेस करत मगच हा रोल बनवायचा आहे. मस्त असा रोल रेडी झालेला आहे आपला. आता काय करायचं, तर आता हा जो आपला गोळा आहे ना, आपण जो राऊंड शेपमध्ये करून घेतलाय त्याला थोडंसं असं पातळ करायचंय. हे बघा, थोडंसं जाडसर आहे हा गोळा, त्यामुळे असं थोडं थोडं पातळ करत जायचंय आपल्याला संपूर्ण.
हे पोळपाट इतके घसरतात ना राव की खाली काहीतरी कपडा ठेवावाच लागतो, तरी देखील घसरतात. स्टीलच्या पोळपाटांचा हाच प्रॉब्लेम होतो. तर एका हाताने <laughs> पोळपाट पकडून आपण करूया. तर हे बघा, इतकं पातळ तुम्हाला हवंय तर संपूर्ण असंच करायचंय आपल्याला. खाली सोडूया जरासं, जास्तही एकदम पातळ नाही करायचा, नूडल्स सारखं थोडंसं मीडियम ठेवायचंय. हे बघा, आणि आता काय करायचंय आपल्याला, हे कट करून घ्यायचंय चाकूच्या सहाय्याने. अगदी छोटे छोटे गोळे, हा, जास्त पण मोठे करत बसायचं नाही. हे बघा, सगळे असे कट करून घ्यायचे प्रॉपर आपल्याला, जास्त पातळ नाही जास्त जाडही नाही. तर काही सगळं कट केल्यानंतर ना हे काहीसं असं दिसतं, इतकं क्यूट. तुम्ही बघू शकता ह्याला आत्ताच लेयर्स दिसायला लागलेत. हे बघा, जर आपण रोल प्रॉपर असा रोल नाही केला ना तर लेयर्स अशा तुम्हाला फाकलेल्या दिसतात, पण बघू शकता की ती इंटॅक्ट आहेत आणि मस्त दिसत आहेत एकदम. तर आता काय करायचं, हे बाजूला ठेवायचं आणि ह्याच्यामधला फक्त एक घ्यायचा आहे, त्याला ना असं प्रेस करायचं एक बाजूने आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचंय. जास्त ह्याला प्रेस करत लाटायचं नाही, नाही तर आपल्या लेयर सगळ्या निघून जातात. थोडंसं आपण पुरी जितकी लाटतो ना त्या आकाराचं आपल्याला लाटून घ्यायचंय, पण अगदी हलक्या हाताने बरं का, अजिबात त्याला जास्त जोरात प्रेस करू नका. हा थोडा वेळ लागला तरी चालेल, पण पदार्थ अप्रतिम झाला पाहिजे ना राव. दिवाळी आहे, कोणी खाल्लं तर म्हटलं पाहिजे कसा बनवला राव आणि कोणी बनवलाय. ते हे बघा, इतक्या साईजचं पुरेसं आहे. आणि आता जे आपण थोडंसं तूप ठेवलेलं ना ते ह्याला लावायचं आहे असं प्रॉपर, जास्त पण लावायचं नाही because आपण आधी लावलेलं आहे, मग ते खूप जास्त ऑइली ऑइली होतं. आता काय करायचं, हे बघा असं आणि असं ह्याला फोल्ड करायचंय. ह्याच्या कडा अजिबात प्रेस करायच्या नाहीये, थोडंसं असं हलक्या हाताने प्रेस केलं तर चालेल, पण अजिबात असं जोरात दाबायला जाऊ नका. आणि आता काय करायचं, जेव्हा आपण हे असंच ना तेलामध्ये टाकतो तेव्हा हे ओपन होतं ऑटोमॅटिकली, तर तसं होऊ नये म्हणून ह्याला ना काट्याचा जो चमचा असतो ना त्याने असे थोडेसे होल्स पाडून घ्यायचेत आपल्याला, जेणेकरून ना तेल आतपर्यंत जाऊन मग हे ओपन नाही होत अजिबात. जास्त पण नाही, असं 3-4 वेळा हे केलं ना बस झालं. हे बघा कसलं भन्नाट दिसतंय राव, दिसायलाच इतकं क्यूट दिसतंय. ते तळणीचे समोसे असतात ना त्या टाईपमध्ये काहीसं. तर आपण बाकीचं देखील सगळं असंच बनवून घेऊया. सो गाईज हे बघा सगळं आपलं असं ना रेडी आहे सगळे शेप. आणि हो, मी तुम्हाला आधी सांगायला विसरली, आपण जे असे होल मारून घेतलेत ना तर ते दोन्ही बाजूने मारायचे बरं का. आणि बघू शकता ह्याच्या लेयर्स अजिबात दबल्या गेलेल्या नाहीयेत. सो हे करेपर्यंत ना मी एक बाजूला तेल सुद्धा तापत ठेवलेलं, आपलं तेल देखील तापलेलं आहे. जास्त कडकडीत गरम नसलं ना तरी देखील चालेल. तर चला आता हे तळून घेऊया. तर हे बघा तेल आपलं ना असं मीडियम ह्याच्यावर मी तापवून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ॲट the time ना 5 ते 6 सोडायचे. बघू शकता तेल आपलं जास्त तापलेलं नाहीये कडकडून, आणि हाय फ्लेमवर अजिबात तळायचं नाहीये. हा, हे तुम्हाला मीडियम किंवा लो फ्लेमवर, जेणेकरून ते आतपर्यंत खुसखुशीत होतं आणि त्याचसोबत ना पटकन करपत देखील नाही.
तर आपण हे एका टायमाला मी 7 ते 8 सोडलेले आहेत बस. आता हे टाकल्या टाकल्या लगेच ह्याला झारा अजिबात लावायचा नाही. जसं जसं ते तळलं जातं ना मंडळी, ते आपोआप वर येतं. सो तोपर्यंत आपण वेट करायचा. आणि इथे माझा गॅस मीडियमच आहे. तर मंडळी हे बघा, जसं की मी तुम्हाला म्हटलेलं, जसं जसं ह्या शंकरपाळी आपल्या तळत येतात ना, त्या आपोआप तेलाच्या वर तरंगायला लागतात. आणि हे बघा, आपोआप त्या वर आलेल्या आहेत. आता आपण मिक्स करू शकतो. हे बघा, आणि अजिबात ओपन सुद्धा झालेल्या नाहीयेत, लेयर सुद्धा तशाच दिसत आहेत. आता काय करायचं, बारीकच गॅसवर छान असं ना लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं कलर यायला लागलेला आहे. मस्त मीडियम टू लो फ्लेमवर तळायचं. थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण पदार्थ अप्रतिम होतो. तर मंडळी हे बघा, बघू शकता, छान असे मी मीडियम टू लो फ्लेमवर हे आपल्या ज्या खाऱ्या शंकरपाळ्या आहेत ना, त्या तळून घेतलेल्या आहेत. आणि कलर बघू शकता, इतका अप्रतिम आला, जास्त करपल्यासारखेही दिसत नाहीयेत किंवा कच्च्याही दिसत नाहीयेत. प्रॉपर असा कलर आलेला आहे आणि आत्ताच क्रिस्पी वाटायला लागलेत मला. आपण ताटात काढूया, थांबा आवाज दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हा हा क्या बात आहे राव. आता बाकीच्या पण आपण ना अशाच तळून घेऊ. हा I know थोडासा वेळ जास्त लागतो, पण हाय फ्लेमवर तळल्याने काय होतं, आतमधले जे लेयर्स असतात ना त्या कच्च्या राहिल्या जातात आणि फक्त वरचा जो भाग आहे ना तोच क्रिस्पी होतो. त्यामुळे ना जास्त घाई करायची नाही. मीडियम फ्लेमवर कसं आतपर्यंत तळल्या जातात आणि कुरकुरीत लागतात. जर तुम्ही हाय फ्लेमवर घाईघाईत तळायला गेलात ना तर वरतून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट, मग त्या खायला पण चांगल्या लागत नाही आणि जास्त वेळ तिखट सुद्धा नाहीत त्या. तर अशाच आपल्याला तळून घ्यायचं. हे बघा, बघू शकता, आवाज बघा ना, वाव यार. तर आपण बाकीच्या सुद्धा तळून घेऊया अशाच. मंडळी अगदी कमी साहित्यात अशा होणाऱ्या आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या तयार आहेत. बघू शकता, आवाज बघा ना कसला भारी येतोय, करम कुरुम. आणि फक्त 2 वाटी मैदामध्ये तुम्ही इतक्या सगळ्या बनवू शकता. हे बघा, कलर किती अप्रतिम आलाय ना, जास्त डार्क ना जास्त लाईट, एकदम प्रॉपर तळलेल्या आहेत. त्याचसोबत हे बघा ना, लेयर्स अजिबात आपल्या म्हणजे तुटलेल्या वगैरे नाहीयेत. मी तुम्हाला आवाज दाखवते पहिले, थांबा. हे बघा, छान अशा खुसखुशीत झालेत राव. बघू शकता, एकदा आवाज हा, हे बघा. आणि ट्रॅव्हलिंग मध्ये वगैरे सुद्धा परफेक्ट आहे ही रेसिपी. बघू शकता किती मस्त झालेत आणि अगदी कमी वेळात कमी साहित्यात होतात, जास्त काही ट्रिकी नाही. फक्त काय चपाती लाटून त्याच्यावर हे ठेवायचं आहे. हे बघा, मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते, हा छोटीवाली. हे बघा, मस्त अशी प्रॉपर तुटली देखील जातीये. थोड्याशा गरम आहेत, थंड झाल्या ना की अजून चांगल्या तुटल्या जातात त्या. हे बघा, तर खरंच तुम्ही ना घरी एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.